आज तुम्हाला मस्त आणि चमचमीत अशा मसाला पावची रेसिपी सांगते. खूप सोपी आहे आणि तितकी टेस्टीसुद्धा आहे. त्यासाठी सगळ्यात आधी मी ते सिमला मिरची बारीक चिरून घेते. जितकी बारीक चिरू तितकी पटकन ती शिजेल, त्यामुळे शक्यतो जितकी जमेल तितकी बारीकच चिरा. मसाला पाव मी इथे दोन पद्धतीने दाखवते. एक जे पूर्णपणे अखंड पाव त्या मसाल्यामध्ये फ्राय केला जातो आणि दुसरी म्हणजे पावाचे छोटे छोटे तुकडे करून ते त्या मसाल्यामध्ये फ्राय केले जातात. ती मी रेसिपी व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे. इथे आता मी दोन सिमला मिरची बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला एक मोठा टोमॅटो चिरून घ्यायचा आहे, तो सुद्धा चौकोनी आणि बारीकच चिरायचा आहे. त्यानंतर मी इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे किंवा तुम्ही मीडियम साईजचे दोन कांदे घेऊ शकता, ते सुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत. म्हणजे दोन सिमला मिरची, दोन कांदे आणि एक टोमॅटो असं आपल्याला व्यवस्थित सगळं बारीक चिरून घ्यायचं आहे. आता इथे सगळं आपलं व्यवस्थित आणि बारीक असं चिरून झालेलं आहे. आता काय करायचं, तुमच्याकडे जर का बटर असेल तर तुम्ही बटर घेऊ शकता. मी इथे दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्या तेलामध्ये जो आपण मगाशी बारीक चिरलेला कांदा होता तो सगळा त्या तेलामध्ये घालून जवळजवळ एक तीन ते चार मिनिटं छान असा तेलामध्ये तो फ्राय करून घ्यायचा. पूर्ण शिजवायचा नाही, दोन ते तीन मिनिटंच आपल्याला फक्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आता इथे कांद्याचा रंग थोडासा बदलल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जी मगाशी बारीक चिरलेली सिमला मिरची होती ती त्याच्यामध्ये घालायची आणि पुन्हा दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित सगळं फ्राय करून घ्यायचं. आता इथे सगळ्यात शेवटी आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो तसा पटकन शिजतो, या दोन गोष्टी शिजायला वेळ जातात, त्यामुळे ते सगळ्यात आधी आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर टोमॅटो घालून सुद्धा एक तीन ते चार मिनिटं पुन्हा सगळं व्यवस्थित त्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. आता यामध्ये मी सगळं व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर सवाईचा पावभाजी मसाला घालतीये. तुमच्याकडे जर का हा मसाला नसेल आणि दुसरा मसाला घालणार असाल तर हळद घालायची आणि पावभाजी मसाला घालायचा आणि कोरं तिखट घालायचं. हा मसाला घातला सवाईचा की बाकीचे मसाले घालायची गरज लागत नाही, त्यामुळे मी बाकीचे मसाले घालत नाहीये. पण तुम्ही जर का हा वापरत नसाल तर बाकीचे सुद्धा सगळे मसाले वापरा. आणि हा मसाला जवळजवळ दोन ते तीन चमचे घालून त्याच्यामध्ये मीठ घालायचं.
इथे आता मी अर्धा चमचा मीठ घालतीये, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घाला. आणि त्याच्यामध्ये एक आपला जो छोटा पेला असतो तेवढा पेला भरून आपल्याला पाणी घालायचं आहे आणि झाकून शिजण्यासाठी जवळजवळ पाच ते सात मिनिटं ठेवायचं आहे. म्हणजे तो सगळा मसाला त्या व्यवस्थित भाज्यांना लागतो आणि ती छान अशी चव येते. त्यामुळे आपल्याला झाकूनच एक पाच ते सात मिनिटं हे सगळं शिजवायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. थोडीशी मी पुन्हा मिक्स करते आणि जेवढी भाजी आपल्याला आता जितके पाव आपण करणार असू तेवढीच भाजी पॅनमध्ये ठेवून बाकीची भाजी आपण काढून घेऊया. आता त्या भाजीमध्ये लादी पाव घेऊन ते मधून कट करायचे आणि त्यांची जी आतली बाजू आहे ती त्या मसाल्यामध्ये बुडवायची. म्हणजे तो सगळा मसाला आतल्या बाजूला आपोआप त्या ब्रेडला म्हणजे त्या पावाला लागतो आणि जो उरलेली भाजी आहे ती आपल्याला त्या पावाच्या वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला लावून घ्यायची आहे. आणि पुन्हा तो पाव बंद करून त्या पॅनमध्ये थोड्या वेळासाठी छान असा भाजून घ्यायचा आहे. आता इथे बघू शकता आतल्या बाजूला छान अशी आपली सगळी भाजी लागलेली आहे. आता मी ही सगळी भाजी त्याच्यावरून सुद्धा लावते आणि ते पाव थोड्या वेळासाठी छान असे भाजून घेते. आता इथे आपला मस्त असा चटकदार मसाला पाव तयार आहे. रेसिपी खूप सोपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता अशाच पद्धतीने आणखीन एक वेगळ्या प्रकारे मसाला पाव करतात, म्हणजे हा आपण अखंड पाव वापरलेला आहे. त्या दुसऱ्या रेसिपीमध्ये त्या पावाचे छोटे छोटे तुकडे करून या मसाल्यामध्ये फ्राय केले जातात आणि ते सुद्धा खूप छान लागतात. मी इथे पुढे छोटीशी व्हिडिओ करून त्यामध्ये तुम्हाला दाखवते कशा प्रकारे ते करतात. इथे आपण जो मगाशी केलेला मसाला आहे तोच घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपले आपला जो लादी पाव होता त्याचे छोटे छोटे तुकडे करून या मसाल्यामध्ये छान असे ते मिक्स करून घ्यायचे. त्या पावांना सगळीकडे छान असा मसाला लागला पाहिजे, म्हणजे ते एकदम असे सॉफ्ट आणि छान त्या मसाल्याची चव त्यांच्यामध्ये उतरते. आणि अशा प्रकारे ही मसाला पावची दुसरी रेसिपी आहे. म्हणजे मसाला तोच, फक्त पाव अशा पद्धतीने त्याच्यामध्ये फ्राय केले जातात.
एक जन्माचं पुण्य नाही आहे, तर जन्म जन्मांतरीचं पुण्य आहे. माऊलीच्या समाधीवरच डोकं ठेवायला पुण्य लागतं, त्यांच्यासोबत चालायला.